नमस्ते मैत्रिणींनो, आज आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज बघा शेवंतीची कटिंग कशी लावायची, केव्हा लावायची तर ते बघणार आहोत आपण. तर हा महिना आता जून जुलै चालू आहे ना, तर मग तुमच्याकडे जर जुनी शेवंती असेल तर मग तुम्ही आत्ता कटिंग लावून घ्या. हे बघा, तर मी मी लावणार आहे, तर मग तुम्हाला दाखव दाखवून देऊ म्हटलं कटिंग कशी लावायची असं. तसं माझे चॅनलवर व्हिडिओ आहेत, तुम्हाला वाटलं तर ते पण तुम्ही बघू शकता. तर ही बघा, ही आता वाढ होते ना पावसाळ्याच्या सीझनमध्ये शेवंतीची. आत्ता सध्या फुलं नाही येणार, त्यांना फुलं हिवाळ्यातच येतात. तर मग आत्ता सध्या जर जुन्या शेवंत्या असतील तुमच्याकडे तर मग तुम्ही त्याची कटिंग लावू शकता. तर हे बघा, एखालचे पानं वगैरे काढून टाकायचे आणि कटिंग लावायच्या वेळेस जाडच घ्यायची. आता माझ्याकडे छोटं झाड असल्यामुळे मग मी तेच लावते. तर तुमच्याकडे जर असेल चांगलं मोठं झाड तर मग जाडपैकी फांदी घ्यायची. तर हे बघा, तर मी मागचा व्हिडिओ पण दाखवलेला होता, पाण्यात लावलेलं होतं ती कटिंग. पाण्यात पण ती ग्रोथ होऊ शकते सध्या पावसाळ्याच्या याच्यात सीझनमध्ये. तर अशा प्रकारे अशी कटिंगा लावून घ्यायच्या. जी फांदी अशी जाड वाटली तुम्हाला ती कट करायची आणि तिच्या फांद्या लावायच्या. तर माझ्याकडे जी आहे ती मी आता लावते. खालचे फक्त हे पान आहे ना काढून टाकायचे. तसा माझ्या चॅनलवर एक डिटेल व्हिडिओ आहे, तो पण तुम्ही बघू शकता. तर मी छोटे छोटे सध्या आता छोटी कटिंग असल्यामुळे मग छोट्या पॉटमध्ये लावायचं. तुम्हाला पण जे तुमच्याकडे असतील छोटे छोटे ग्लास असतात ना प्लास्टिकचे, त्याच्यात पण तुम्ही लावू शकता. तर मी आधी पण लावलेल्या आहेत कटिंगा, तर त्या लागून गेल्या आहे, तर त्या पण मी तुम्हाला दाखवते. तर हे खालचे खराब पानं वगैरे सगळे काढून टाकायचे. आणि ही तर छोटी आहे कटिंग, तर ती पण इथे लावून देते.
तुमच्याकडे जेवढे पण शेवंत्या असतील जुन्या, वाढ होत असेल झाडांची तर लावू शकता. तर हे बघा, य मागे एक महिन्यापूर्वी लावलेले आहेत मी. तर बघू शकताय बघा लागून गेले आहे. तर नवीन नवीन फांदी आता वाढ झालेली आहे बघा, ही एक आणि ही एक लावलेली आहे. तर एक महिना झाला असेल त्यांना लावायला. तर मग अशी जर काही लावलेली असेल आणि त्याची जर वाढ होत असेल जास्त, आता एवढे एवढी हाईटपर्यंत असं वाढ होत असेल त्याची, त्याला जर भरपूर अशा फांद्या यायला लागल्या असतील तर मग त्याला थोडे थोडे खतं देऊन टाकायचे, मग म्हणजे कंपोस्ट देऊन टाकायचं. तर आता मी देऊन टाकते. तर माझ्याकडे जे आहे ना वेस्टेड भाज्यांचं, म्हणजे आपण जे आपल्या घरच्या भाज्यांचे करतो ना खत, ते खत आहे माझ्याकडे. तर ते आता सध्या देऊन टाकते मी दोन तीन चमचे. तर छोटं झाड असलं तर मग कमीच द्यायचं आणि वर येऊन पाणी टाकून द्यायचं. तर दोन तीन चमचे देऊन टाकते मी. आणि जसं जसं झाड वाढलं तसं मग त्याचं कंपोस्ट वाढवायचं. तर तुमच्याकडे जे पण खत असेल ते देऊ शकतात. तुमच्याकडे वर्मी कंपोस्ट असेल ते पण देऊ शकता. जे पण खत असेल ते पण तुम्ही देऊ शकता. शेणखत असेल. आणि वरून थोडी माती टाकून द्यायची, थोडी वरून माती टाकून देणार आहे मी. आणि मग खत लावल्यावर थोडं पाणी टाकून द्यायचं. तर मग छान वाढ होईल मग, आणि सीझन येईपर्यंत मग चांगली वाढ होईल आणि चांगले फुलं येतात. तर मैत्रिणींनो, हे वरची जी फांदी आहे ना ती कट करून घ्यायची. हे बघा, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, आता ही वरची हे कट करून टाकायची, त्याला पिंचिंग म्हणतात. तर इथं जर कट दिला तर मग दोन तीन फांद्या अशा येतील आजूबाजूला. याची पण करून टाकते. तर मग इथे कट दिल्यावर मग साईडला फांद्या येतील मग. आणि सध्या खतं देऊन टाकायचे. तर मग अशा प्रकारे कटिंग बी लावून घ्यायच्या सध्या. तर आत्ता जर लावून घेतल्या तर मग भरपूर प्रमाणात वाढ होते, भरपूर प्रमाणात फांद्या येतात आणि मग भरपूर फुलं येतात. तर ही जुनी आहे ना माझ्याकडे, मागच्या वर्षीच लावलेली होती मी. तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल ना तर मग तुम्हाला माहितीच असेल. तर त्याला पण भरपूर प्रमाणात फुलं आलेले होते. ही व्हाईट शेवंती आहे माझ्याकडची.
तर हिवाळ्याच्या सीझनमध्येच फुलं येतात त्याला, त्याच्यामुळे मग आत्ता जर लावून घेतले ना तर मग हिवाळाच्या सीझनमध्ये भरपूर फुलं येतात मग. तर हे बघा, हे सगळे खालचे पानं आहे ना सगळे काढून टाकायचे, मग आपलं झाड छान वाढ करतं. आणि लिक्विड खतं टाकत राहायचे आठ दिवसात दहा दिवसात. आणि याला पण कंपोस्ट देऊन टाकेल मी. ही जी आता कट केली ना जुनी शेवंती आहे ना, तर तिला पण आता खतं देऊन टाकते, म्हणजे तिची पण भरपूर प्रमाणात वाढ होईल आणि तिला पण भरपूर प्रमाणात फुलं येतील. तर शेवंती म्हटल्यावर पाणी असं मॉइस्ट माती लागते त्याला, आणि माती अशी भुरभुरीतच पाहिजे, पाणी टाकल्यावर असं खाली निघालं पाहिजे ते. तर हे बघा मैत्रिणींनो, हे जे खत आहे ना माझ्याकडे तेच देऊन टाकते, तर मग त्याची पण चांगली वाढ होईल. जेव्हा फुलं येतील ना तेव्हा मग मग दाखवेल मग. आणि ही कटिंग किती वाढली काय किती फुलं आले ते पण मी तुम्हाला व्हिडिओ करून दाखवेल. असे माझे चॅनलवर आहेत व्हिडिओ शेवंतीचे पण, तर ते ते पण तुम्ही बघू शकता, लाईक करू शकता. मागे एक कमेंट आलेली होती मला की शेवंती कधी लावायची, तर मग असं जून जुलै महिन्यात लावून घ्यायची, म्हणजे हिवाळ्याच्या सीझनमध्ये भरपूर प्रमाणात फुलं येतात मग तिला. आणि जर शेवंती नसेल तर मग हिवाळ्याच्या सीझनमध्ये नवीन आणून घ्यायची मग नर्सरीमधून. तर बघा मैत्रिणींनो, मग कशा प्रकारे कटिंग लावायची काय लावायची ते बघू शकता. आता ही किती प्रमाणात कटिंग वाढते काय ते पण मी डिटेल व्हिडिओ शॉर्टमध्ये दाखवेल तुम्हाला, तुम्ही पण असतील तर लावून घ्या. बघा मग चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.